ईशा अग्रोचे प्रोफाईट पिकांतील जैविक आणि अजैविक ताण कमी करून ताकद वाढवणारा जगातील एकमेव रिसर्च मॉलिक्यूल असल्याचे सिद्ध झाले आहे. ईशा अग्रोचे प्रोफाईट पिकांची उत्पादन क्षमता वाढते, लागवडीचा खर्च कमी करते, उत्पादनाची गुणवत्ता वाढवते. प्रोफाईट हे संशोधनाच्या माध्यमातून तयार केलेले व भारतात प्रथमच दिले गेलेले एक बिनविषारी उत्पादन आहे. प्रोफाईटमुळे वातावरणातील बदल व ओघाने बागांवर आलेला ताण सहन करण्याची क्षमता म्हणजेच रेझिस्टन्स पॉवर वाढते. प्रोफाईटच्या पिकांमध्ये डावणी, तेल्या, बेडक्या, भुरी, मुळकूज, फळकूज, फुलगळ इत्यादी रोग बळावत नाहीत. याच्या नियमित वापराने पिकातील ताण कमी होतो, पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढीस लागते. रोग व किडीचे प्रकटन कमी होऊन पिकाच्या बागा प्रोफाईटमुळे सुदृढ, सक्षम व निरोगी होतात. प्रोफाईटचे तंत्र देते शाश्वत शेतीचा मंत्र. खर्च कमी, फायदे अधिक. ईशा अग्रोचे प्रोफाईट.